नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय शासन निर्णय आलेला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना वेतनेतर अनुदान वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णय दिनांक 19 जानेवारी 2013 अन्वये प्राधान्य दिनांक 1 एप्रिल 2008 रोजी वेतन अनुदानावर असलेल्या शालेय शिक्षण विभागांतर्गत राज्यातील खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सन 2008 या वर्षी 5व्या वेतन आयोगानुसार ज्या टप्प्यावर वेतन अनुदान अनुदेय होते त्या टप्प्यावरील देय वेतन अनुदान गोठवून त्यांच्या 5% प्रमाण वेतनेतर अनुदान 4% वेतन अनुदान व 1% इमारत भाडे देखभाल अनुदान सुमारे 266.82 कोटीच्या मर्यादेत दिनांक 1 एप्रिल 2013 पासून उपलब्ध करण्यास मान्यता देण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णय दिनांक 11 डिसेंबर 2020 अन्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्ण अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्याऐवजी चतुर्थ श्रेणी कर्मचारी नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यानंतर त्या विभागात होणाऱ्या पदासाठी प्रतिशाळा शिपाई भत्ता लागू करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक 3 येथील शासन परिपत्रकास अनुसरून आर्थिक वर्ष 2022-23च्या वर्षाकरता राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना त्यांच्या वेतनेतर खर्च भागवण्यासाठी तसेच खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या नियम वयोमानानुसार रिक्त झालेल्या पदाच्या प्रमाणात शिपाई भत्ता अदा करण्यासाठी वेतनेतर अनुदान मंजूर करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. संदर्भातील शासन निर्णय दिनांक 19 जानेवारी 2013 मधील तरतुदीनुसार राज्यातील मान्यताप्राप्त प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना खालील यादीच्या अधीन राहून रुपये 124.1 12,424.74 लक्ष रुपये इतका निधी वेतनेतर अनुदान म्हणून मंजूर मुक्त करण्यास शासनास मान्यता देण्यात येत आहे. 100% वेतनेतरमध्ये वेतन घेणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनानुसार दिनांक 1 एप्रिल 2008 रोजी देय झालेल्या 5व्या वेतन आयोगानुसार वेतन अनुदान गोठवून त्या अनुषंगाने 5% वेतनेतर अनुदान देय होईल. बालकाच्या मोफत सक्तीच्या शिक्षण हक्क अधिनियम 2009 नुसार माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार दिनांक 30 मार्च 2013पर्यंत भौतिक सुविधा इतर बाबीची पूर्तता करणाऱ्या शाळांना गुणवत्तेनुसार सर्वात जास्त पटसंख्या असलेल्या व प्रत्येकी सुरू झालेल्या शाळांना प्राधान्य देऊन वेतनेतर अनुदान वितरित करावे. तसेच संदर्भ क्रमांक 2 येथील शासनानुसार खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमानानुसार रिक्त झालेल्या पदाच्या प्रमाणात शिपाई भत्ता अदा करण्यासाठी वेतनेतर अनुदान वितरित करावे. सदर वेतनेतर अनुदान आयुक्त शिक्षण, शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र पुणे यांच्या अधीनस्थ सुपूर्द करण्यात येत असून वेतनेतर अनुदानाचे वाटप शासनाच्या वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशातील अटी व शर्तीच्या अधीनंतर करावे. तसेच आयुक्त शिक्षण, शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र पुणे यांनी यांनी शाळांना वाटप केलेल्या वेतनेतर अनुदानाचा सविस्तर माहिती शासनास सादर करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.